मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम जन्मोत्सव साजरा केला जाणार आहे. नागपुरातील पोद्दारेश्वर राम मंदिरामध्ये रंगबिरंगी आकर्षक दिव्याने राम मंदिराची सजावट केली आहे. यासोबतच राम मंदिर म्हणजेच पोद्दारेश्वर राम मंदिरात भव्य मिरवणूक काढली जाणार आहे. ही मिरवणूक पाहण्यासाठी नागपूर शहरातील विविध भागातून लोक येतील. या मिरवणुकीचं मुख्य आकर्षण या वर्षीचं असणार आहे रामललाची मूर्ती. सोबतच या मिरवणुकीमध्ये काय काय असणार आहे हे जाणून घेऊया पोद्दारेश्वर राम मंदिर ट्रस्टचे सदस्य शांतिकुमार शर्माजीकडून.
मी ॲडव्होकेट शांतिकुमार शर्मा. यावर्षी शोभायात्रेत जवळपास 85 झाक्या आहेत. मुख्य आकर्षण म्हणजे देवाचा रथ. तो रथ अयोध्येवर बनलेला आहे आणि याच्यावर रामललाची मूर्ती पण विराजित राहणार आहे. जी मूर्ती अयोध्येत स्थापन झालेली आहे तशीच मूर्ती, त्याचीच प्रतिकृती या रथावर राहणार. मंदिरची सजावट श्याम इलेक्ट्रिकल्स इंदोर त्यांच्याकडून आहे. त्यांनी मंदिराचं, रथाचं इलेक्ट्रिक पूर्ण काम त्यांनी केलेलं आहे, सजावट. आणि नवीन संस्था पण यावर्षी सहभाग घेत आहे आणि झाक्या फार भव्य आणि चांगल्या राहतील आणि लोकांचा सहभाग यावर्षी फार जास्त होणार आहे असं वाटतंय.
विजय गायकवाड. आमची ही चौथी पिढी आहे कामामध्ये. वडिलोपार्जित बिझनेस आमचा हा जुना. विजय गायकवाड पेंटिंग या नावाने आमचं काम चालतं. तर आता हे नेहमी विविध प्रकारच्या आहे माझ्याकडे मूर्ती आहेत. जसे ही रामलल्लाची मूर्ती बनत आहे, इकडं बालाजीची मूर्ती आहे, गणपती आहे, हनुमान दर्शन आहे आणि शिवजीची बारात आहे. विविध प्रकारचे काही गोदनीला काम चाललं आहे माझं. दुसरं एक रामरक्षा समिती म्हणून आहे, त्या ठिकाणी स्पॉटला काम लागलेलं आहे. असे विविध प्रकारच्या समितींची ऑर्डर माझ्याकडे सध्या आलेले आहे.
रामाच्या मूर्त्यांमध्ये यावेळेस रामललाच्या मूर्त्या काय विशेष आहे का?
यावेळेस जे अयोध्येला राम मंदिर झालं त्या हिशोबाने लोकांना त्या रामाची प्रतिकृती पाहिजे आहे, त्याचेही पण 2-3 ऑर्डर माझ्याकडे आलेले आहेत. त्यातलेच त्या हिशोबाने ते काम चालू आहे माझं.